हाय हॅलो फ्रेंड्स, मी कांचन. मी आज तुम्हाला ना अशा प्रकारचा V गळ्याचा ब्लाऊज कसा Cutting करायचा ते तो आणि कसा स्टिच करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी ना एक अस्तर कट करून घेतलेला आहे. त्या अस्तरची उंची आहे, आता ब्लाऊजची उंची चौदा होती, त्यामुळे एक इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे. त्यामुळे ब्लाऊजची उंची आहे पंधरा. बघा तर ब्लाऊजची उंची पंधरा आहे, छातीचा चौथा भाग आठ आणि दीड इंच मार्जिन अशा प्रकारे मी घेतलेला आहे. आता कमरेचा माप घेतलेला आहे, कमर आहे कमरेचा चौथा भाग आहे साडेसहा, एक इंच मार्जिन आणि एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच मार्जिन अशा प्रकारे घेतलेला आहे. आता गळा रुंदी आणि शोल्डर दोन्ही मिळून साडेपाच, मुंडा हा पावणे सहावरती घेतलेला आहे. अशा प्रकारे मी पूर्ण ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. आता गळ्याची रुंदी टाकणार आहे अडीच रु अडीच इंच आणि गळ्याची उंची टाकणार आहे साडेनऊ. माझ्या क्लायंटला साडेनऊच हवा होता, त्यामुळे साडेनऊ टाकलेला आहे. आता गळ्याची गळ्याकडून रुंदी मी अडीच टाकलेली आहे, तर खालून रुंदी मी तीन टाकलेली आहे, कारण ब्रॉड गळा छान दिसत असतो. आता मला इथं कोणता V गळा शे V गळ्याचा शेप ड्रॉइंग करायचा आहे, तर ती कशा प्रॉपर पद्धतीने ड्रॉइंग करायचा आणि कसा फिनिशिंगमध्ये करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. आतापर्यंत माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि अगोदरचे व्हिडिओ पण पाहत चला, कारण या अगोदरही मी ब्लाऊजचे खूप असे छान छान व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तुम्ही ते पाहत चला. आता V गळ्याची ड्रॉइंग अशी करायची आहे. बघा मी जशी प्रॉपर V गळा काढलेला आहे त्याच प्रकारे तुम्ही पण असा V गळा काढून घ्यायचा, म्हणजे V shape हा खूप छान दिसतो घातल्यानंतर. अशा प्रकारे एकदम प्रॉपरमध्ये मी ड्रॉइंग करून घेतलेला आहे. आता काय करणार आहे, अशा प्रकारे ना ड्रॉइंग करून झाल्यानंतर, अरे सॉरी कट करायचा नाही आहे, मी कट करत होते पण कट करायचा नाही आपल्याला, असा दुसऱ्या साईडनं पण पेस्ट करून घ्यायचा आहे, कारण दुसऱ्या बाजूनेही आपला V गळा हा प्रॉपर पलटी उमटला पाहिजे. त्यामुळे ना असं पलटी करून असं टॅप टॅप करून घ्यायचा, थोडी थोडी फेंट असे ड्रॉइंग दिसते त्यावरती आपण डार्क करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी पूर्ण V गळाचा शेप हा ड्रॉइंग करून घेतलेला आहे. आता मी ना आता याला ना आपण फॅब्रिकवरती ठेवून हे stitching कसं करायचं ते घेऊ बघूया. आता फॅब्रिक हे सव्वाशे ठेवायचं, म्हणजे उलटी बाजू खालच्या साईडने घ्यायची, सव्वाशे बाजू आपल्या वरच्या साईडने आली पाहिजे. अशा प्रकारे फॅब्रिक टाकायचं, त्यावर तर ड्रॉइंग केलेला अस्तर टाकायचं, थोड्याशा पिन्स लावायच्या, म्हणजे अस्तर आणि फॅब्रिक हे असं इकडं तिकडं होणार नाही किंवा हलणार नाही, त्यासाठी थोडंसं पिन्स वगैरे लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे पिन्स लावून झाल्यानंतर आपल्याला हा प्रॉपर V गळा असा ह्या प्रकारे स्टिच करून घ्यायचा आहे. बघा तर मग मी कशा प्रकारे स्टिच करत आहे त्यामुळे तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे पूर्ण स्टिच करून झालेला आहे आणि मी कट करून घेतलेला आहे. त्याला छोटे छोटे कट्स मारायचे, म्हणजे गळा आपला व्यवस्थित असा पलटी होतो. अशा प्रकारे गळ्याची फिनिशिंग माझ्या झालेली आहे, अस्तरही जॉईंट करून झालेला आहे. बघा तर आता मला इथं लेस लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे V गळ्याची ड्रॉइंग एकदम झालेली आहे. आता मला इथं बो करायचा आहे. अशा प्रकारे मी चौकोनी कपडा घेतलेला आहे आणि त्याला असं फोल्ड केलेला आहे आणि अशा प्रकारे मी चुना टाकून अशी त्याला म्हणजे असं सुईने मी असं त्याला अटॅच करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे आपला बो रेडी झालेला आहे. आणि त्याला मी खाली अशा प्रकारचे हे केलेले आहे, त्याला बंद केलेले आहेत. अशा प्रकारे आपला बोच आणि पाठीमागालचा पार्ट हा रेडी झालेला आहे. मस्त असा झालेला आहे. बघा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ब्लाऊज पॅटर्न बो बघा, त्यावरती ना मी थोडेसे व्हाईट कलरचे मणी लावलेले आहेत बघा, त्याच्यामुळे बोची फिनिशिंग आणखीनच वाढलेली आहे. अशा प्रकारे पूर्ण गळा रेडी झालेला आहे. शॉर्ट स्लीव्ज आहे, शॉर्ट स्लीव्ज आहे आणि अशा प्रकारे पूर्ण असा ब्लाऊज हा रेडी झालेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. फ्रंट साईडला पण व्ही गळाचा आहे आणि फ्रंट साईडला प्रिन्सेस कट आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूची ब्लाऊज हा स्टिच करून झालेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा.